नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. आज एक खतरनाक मुद्दा घेऊन आलो आहे. आमच्या वर्धा जिल्ह्यात वर्धेचे माजी खासदार, दोन वेळा खासदार राहिले रामदासजी तडस, ठीक आहे, हे इथं या फोटोत पाहत तुम्हाला दिसून राहिले आणि ते सपत्नीक प्रभू रामचंद्राच्या मंदिरात गेले, देवीच्याच ते त्यांचं जे गाव आहे त्या मंदिरात नेहमीच ते त्या मंदिरात जाते, पण रामनवमीच्या दिवशी सपत्नीक गेले रामाचं प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी. तर तिथल्या पुजाऱ्यानं तुम्ही सोवळं म्हणजे एक एक पिवळ्या रंगाचं वस्त्र राहते ते घालून नाही आणि तुम्ही जानवं घालून नाही म्हणून तुम्ही तुम्हाला गाभाऱ्यात येऊ येण्याचा अधिकार नाही, तुम्ही आले आम्ही गाभाऱ्यात येऊ देत नाही. अरे भाऊ, या देशाले स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, अमृत महोत्सव वर्ष आपण राबवत आहे. बी जे पीच्या दोन वेळा खासदार राहिलेल्या माणसाले आणि महाराष्ट्राच्या कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष असणारे रामदासजी तडस यांना प्रभू रामाच्या मंदिरात रामनवमीच्या दिवशी येऊ नाही दिलं. आता त्याची अवस्था अशी झाली आहे का ते ज्या पार्टीचं हिंदुत्व हिंदुत्व घेऊन नाचते आणि ते स्वतःले हिंदू मानते त्यालेच गाभाऱ्यात येऊ नाही दिलं. आता तुमची का कदर राहील मग? अजूनही मनुवादी व्यवस्था संपलेली नाही. हे जो तिथं मंदिरात पुण्याहून रामनवमीच्या दिवशी ब्राह्मण येते म्हणते तो तिथंही राहत नाही आणि तो त्याले ज्ञान पाजून राहिला आणि सांगून राहिला बहुजनाचे पोट्टे सुधरा, तेली कुणबी माई, ठीक आहे, नावी कोष्टी, ठीक आहे, मराठा बंजारा वंजारा, साऱ्या लोकांना बहुजन जे आहे आदिवासी या साऱ्या लोकांना सुधरा रे बाबांनो सुधरा. मनुवादी व्यवस्था अजूनही जिवंत आहे. राज्यघटनेचं आर्टिकल ठीक आहे फिफ्टीन म्हणते का या भारतातील कोणत्याही व्यक्तीमध्ये जात धर्म पंथ लिंग वंश आणि त्याच्या जन्मस्थानावरून भेदभाव करता येणार नाही. तरी हे चोट्टे भेदभाव करून राहिले. याच्यावर एकाही बी जे पीच्या नेत्यांना स्टेटमेंट नाही दिलं. बी जे पीचे जे जे लोक बी जे पीत, ठीक आहे, ओबीसीचे जे जे लोक बी जे पीत आहे ते बोलायला तयार नाही. माय म्हणणं आहे, जर तुम्हाला तुमची जात प्यारी असन, तुम्हाला अजूनही वाटत असन का त्या बी जे पीत जाऊन तुम्हाला न्याय भेटत असन, आता त्याची अवस्था अशी झाली आहे का तोंड दाबून बुक्क्याचा मार. आमचे रामदासजी तडस याची अवस्था अशी झाली आहे का तोंड दाबून बुक्क्याचा मार. ते बी जे पीत त्या या वर्धेमध्ये बी जे पीचं, ठीक आहे, बी जे पी रुजवण्यात हिंदुत्व स्वतः ते बजरंगबलीची पूजा केल्याशिवाय घराच्या बाहेर नाही पडत, बजरंगबलीले मानणारे आहे. उद्या हे बजरंगबलीच्या मंदिरात रामाच्या मंदिरात तुम्हाला प्रवेश नाही देईन अशी व्यवस्था आणू पाहत आहे. हे त्याची सुरुवात आहे, हे तुम्ही समजून घ्या.
आता ते बोलू नाही शकून राहिले. त्यानं थोडाफार विरोध केला, ठीक आहे, एक पत्रकार परिषद घेऊन त्याच्यानंतर बत्ती गुल आहे, टी व्ही चॅनलवर आलं, पण त्यानं बेछूटपणे विरोध करायला पाहिजे. जर एखाद्या खासदार राहिलेल्या, दोन वेळा खासदार राहिलेल्या माणसासोबत जर अशा पद्धतीनं एखाद्या मंदिरातला ब्राह्मण वागणूक देत असन तर या महाराष्ट्राचं सरकार त्याच्या विरोधात कारवाई करेल का? कारण हे तुमच्याच पक्षाचे दोन वेळा खासदार राहिले आहे. ठीक आहे, हे बोलू नाही शकत म्हणून मी त्याची बाजू, ठीक आहे, ऑपोजिशन लीडर म्हणून मांडत आहे. म्हणून माई एवढंच म्हणणं आहे का म्या तर तवाच, ठीक आहे, म्हणजे कनपटला असता त्या, ठीक आहे, पुजाऱ्याले का तू कोण होय मले जानव आणि सोवळं सांगणारा, का तुम्ही सोवळं घालून नाही, तुम्ही रेग्युलर कपड्यात आहे. ठीक आहे, माय म्हणणं एवढंच आहे का हे जे तुम्ही आम्हाला ज्ञान पाजून राहिले, हे जेवढे पोट्टे हिंदू हिंदू करून नाचते तर तुम्हाला एक दिवस असंच नागोय करणार आहे ते, आणि हे तुम्हाला असे मंदिरात प्रवेश देणार नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आपण या निसर्गावर प्रेम करणारे लोक आहे, निसर्गाने देव मानणारे लोक आहे, आणि हे यायनं, ठीक आहे, आपल्याला असं मंदिरात प्रवेश नाकारून पुन्हा अस्पृश्यता आणि मनुवादी व्यवस्था या देशात आहे आणि आम्ही ते आणू आणि तुमच्या उरावर नाचू. ठीक आहे, मंदिरात प्रवेश नाही दिला म्हणजे तुम्ही विचार करा, ठीक आहे, का आता व्यवस्था कशी. ठीक आहे, कारण हे संत बिंत, हे पुजारी संत बिंत नाही होय, हे खरे संत आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज. एक रुपयाचा कवडीचा लोभ नाही, पण या देशातल्या लोकायले, ठीक आहे, यायनं काय सांगितलं तर सर्व धर्म समभाव सांगितला. ठीक आहे, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कोंबडे बकरे कशाला खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव. ठीक आहे, हे राष्ट्रसंत कर्मयोगी गाडगे महाराजांनी सांगितलेले भजन आहे. ठीक आहे, मग आता आपण त्याचं पालन करतो का? ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ठीक आहे, त्याच्यासाठी समान नागरिक कायदा लिहिला एकोणीसशे पंचावन्नले, का सार्वजनिक ठिकाणी कुठेही तुम्हाला भेदभाव करता येणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीले सांगितलं, एक पुस्तक लिहिलं, ओबीसी जे जे आहे, ओबीसीमध्ये महाराष्ट्रातल्या, ठीक आहे, साडेतीनशे चारशे जाती आहे, त्या एवढ्या जातीतल्या लोकांनी समजून घ्या तुम्ही शूद्रच आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पुस्तक लिहिलं ओबीसीवर, हू वेअर शूद्राज, शूद्र कोण होते, तर ओबीसी म्हणजे शूद्र होते. आणि ते तेव्हाही मंदिरात तुम्हाला गाभाऱ्यात येऊ देत नव्हते, आणि आताही त्यानं शेवटी दाखवून दिलं का तुम्हाला गाभाऱ्यात येण्याची परवानगी नाही आहे. ठीक आहे, अबे दूरची गोष्ट नाही ना, वर्धेतली देवीतली घटना आहे ना. ठीक आहे, आणि ठीक आहे, शूद्र शूद्रामध्ये एक गट होता अछूत, ज्याले, ठीक आहे, ज्याले स्पर्श बी करणं सहन होत नव्हतं. जर रस्त्यानं ब्राह्मण चालला आहे तर बाजूले जर, ठीक आहे, शूद्र जात आहे, ठीक आहे, तर हे लक्ष द्या रे, बाजू बाजूले जर ठीक आहे, जर एखादा महार समाजाचा माणूस जात आहे त्याला खाली बसा लागे, त्याच्या पायानं रस्ता खराब होते म्हणून फळ्याच्या ज्या शिंदीच्या पानाच्या पानचोया असते त्या बांधत होत्या, त्या रक्तानं मांड्या माखळून जात होत्या. ठीक आहे, हे समजून घ्या तुम्ही. ठीक आहे, त्याच्यासाठी जे ठीक आहे या देशात शूद्र होते त्यासाठी म्हणजे शूद्र म्हणजेच ओबीसी, जे चार वर्ण पाळले होते, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र, तर शूद्र म्हणजे ओबीसी होय. ठीक आहे, आताही व्यवस्था बदलली नाही म्हणून गाभाऱ्यात येऊ नाही दिलं. ठीक आहे, रामदासजी तडस यांना. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी सांगतो, ठीक आहे, का जे अस्पृश्य होते, ज्याले स्पर्शही सहन नव्हता होत या लोकायले त्याचा, तर त्याच्यासाठी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तक लिहिलं, the untouchable. ठीक आहे, दोन अलग अलग पुस्तक लिहिले, एक ओबीसीसाठी आणि एक अस्पृश्यासाठी. हे तुम्ही समजून घ्या. आणि ती अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी मोठं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, मनुस्मृतीचं दहन केलं. का जे मनुस्मृती जो ग्रंथ आहे, अबे तुम्हाला न्याय द्यायचं काम एकच ग्रंथ करते या देशातलं संविधान, जो इक्वॅलिटी सांगते, जो सर्व धर्म समभाव सांगते, धर्मनिरपेक्षता सांगते आणि यायचा धर्म जाती जातीत भेद सांगते. ठीक आहे, तुम्हाला मंदिरात प्रवेश नाही, ठीक आहे, तुम्हाला स्पर्श करता येणार नाही, तुम्हाला तलावाचं पाणी पिता येणार नाही, पण महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ठीक आहे, काळाराम मारुतीच्या मंदिराचा मंदिर प्रवेशाचं आंदोलन केलं. हे याच्यासाठी केलं का हे अस्पृश्यता बंद झाली पाहिजे, हे शूद्र लोकायले मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश नव्हता ते बंद झालं पाहिजे, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं. आणि आता त्याच राज्यघटनेची पायमल्ली करून हे एका खासदार माणसाले मंदिरात प्रवेश नाही देत. ठीक आहे, भगवान श्रीरामाच्या नवमीच्या दिवशी मंदिरात प्रवेश नाही दिला. ते दरवर्षी त्या मंदिरात म्हणजे हिंदुत्व जपलं, हिंदुत्व पेरलं, हिंदुत्व स्वतः आत्मसात केलं आणि त्याच हिंदुत्व पाहणाऱ्या माणसाले मंदिरात जाऊ देत नाही. मग आता मनाचं काय? ठीक आहे, तुम्ही सांगा, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, देशाले पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, देश कोणत्या वाटेवर आहे? जर असा भेदभाव तुमच्यासोबत झाला तर तुम्ही का केलं असतं त्यावेळेस? ठीक आहे, त्या पुजारानं असं म्हणल्यावर ते विचलित झाले आणि बाजूला येऊन उभे राहिले, पण त्यानं गाभाऱ्यात त्याच्यासोबत भैसबाजी केली नाही आणि गाभाऱ्यात जायची, ठीक आहे, जबरदस्ती केली नाही. एखादा माणूस असता नाही तर गाभाऱ्यात घुसला असता, घुसाले पाहिजे होतं त्यानं, त्यानं चुकी केली. ठीक आहे, चुकी केली, त्याची हिंमत नाही झाली. ठीक आहे, पुजाऱ्याच्या त्या ब्राह्मणाच्या विरोधात काही बोलायची, ठीक आहे, त्याच्यासाठी धमक लागते. ते धमक जर त्याच्यात असती तर त्यानं तिथंच त्याले, ठीक आहे, पैलवान होते, ठीक आहे, धरला असता, ठीक आहे, ओढून बाहेर, पण ते त्यानं केलं नाही. ठीक आहे, करायला पाहिजे होतं, कारण या देशात अस्पृश्यता नष्ट या देशाच्या संविधानाने केली आहे आणि त्याचं जर पालन करत नसन, हे जर मंदिरात असे प्रवेश देत नसन तर यायले ओल्या फोकानं पन्नावाले पाहिजे आणि याच्यावर आता गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जर एखाद्या खासदार माणसाले अशी वागणूक मंदिरातला पुजारी देत असन आणि हे शूद्रासारखी वागणूक देत असन, तर तेली माळी कुणबी समाजाच्या पोट्यानं, ओबीसीतल्या बहुजन पोट्यानं थोडंसं सुधरा. आणि ठीक आहे, हे व्यवस्था कशी बदलून राहिली आणि कसं हे मनुवादी व्यवस्था आणून राहिली, हे याच्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगत असतो का. ठीक आहे, यायले व्यवस्था तशीच आणायची आहे. आता याच्यावर कोण बोलते? बोलते का कोणता बी जे पीतला एखादा ओबीसीचा नेता? बोलते का अध्यक्ष महाराष्ट्राचे बी जे पीचे? ठीक आहे, बावनकुळे साहेब, हाय का तुमच्यात हिंमत? तुमच्याच जातीतल्या एका माणसाचा अपमान केला, मंदिरात प्रवेश नाही दिला. जर तुमच्यात हिंमत असाल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं आणि बी जे पीच्या प्रदेशाध्यक्षानं याच्यावर स्टेटमेंट द्याव, अशी माई कळकळीची विनंती आहे. कारण मी खासदार साहेबांना मानतो, ठीक आहे, खूप चांगले माणसं आहे आणि त्यांना मंदिर प्रवेश नाकारला म्हणून मला खूप वाईट वाटलं, म्हणून मला व्हिडिओ घ्यायचा घ्याव घ्यावासा वाटला. ठीक आहे, ते बोलू नाही शकत, पण त्याची बाजू मी मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.